नमस्कार, माझं नाव सान्वी नवांगुळ आहे. मी 10 वर्षाची आहे. मी एल्प्रो इंटरनॅशनल स्कूल चिंचवडमध्ये शिकते. माझा तिसरा गट आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी, पुणे आणि आदिनाथ सातपुते सर यांचे मी आभार मानते, कारण त्यांनी मला या उपक्रमात भाग घ्यायची संधी दिली. आता हे आहे माझं श्री काल भैरवाला नमन. वाराणस्या भैरवो देवो संसार भयनाशनम् अनेक जन्म कृतं पापं दर्शनेन विनश्यति. ॐ नमः शिवाय. आता कालभैरव अष्टकम यातले 2 श्लोक मी सादर करेन. देवराज सेव्यमान पावनांघ्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या पहिल्या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्याचे पवित्र चरण कमल देवांचा राजा इंद्र पूजितो, जो जानव म्हणून सर्पाचा वापर करतो, ज्याच्या मस्तकावर चंद्र विराजमान आहे, जो सर्वांवर कृपा करतो, नारद इत्यादी मुनींचा समूह ज्याला प्रणाम करतो, दिशा हेच ज्याचे वस्त्र आहे, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करते. आता दुसरा श्लोक म्हणून दाखवते. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्याचे तेज कोट्यावधी सूर्यासारखे आहेत, जो भवसागरातून पलीकडे तारून नेतो, ज्याचा गळा निळा आहे, जो इच्छिलेल्या गोष्टी प्रदान करतो, ज्याला 3 डोळे आहेत, जो काळाचाही काळ आहे, ज्याचे नेत्र कमळाप्रमाणे आहेत, ज्याचा त्रिशूळ हा विश्वाचा कणा आहे, जो अक्षय आहे, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करते. धन्यवाद.